मी प्राध्यापिका डॉक्टर पांडुर्रे जानका संग्राम, महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालय मुखेड, जिल्हा नांदेड येथे 21 वर्ष सेवा केलेली आहे. मी सिनियर लेक्चरर कॉमर्स वरिष्ठ महाविद्यालयात 21 वर्ष सेवा केलेली आहे. त्यामध्ये माझे शिक्षण MCom, MPhil, PhD झालेले आहे. या कॉलेजमध्ये मी जवळपास सिनियर लेक्चरर म्हणून 21 वर्ष सेवा केल्यानंतरही मला सेवेतून कमी केलं गेलेलं आहे. त्यामध्ये विद्यापीठाने अप्रोल रद्द केलेला आहे. अहवालानुसार 2010मध्ये कमिटी स्थापन केली होती विद्यापीठाने. पहिली कमिटी 2010मध्ये, त्यानंतर दुसरी कमिटी 2015 मध्ये स्थापन केलेली आहे. त्यानंतर तिसरी कमिटी 2016 मध्ये स्थापन केली आणि ह्या तिन्ही कमिटीनं एकदा सुद्धा मला चौकशीसाठी बोलावलेलं नाही. आणि त्यामध्ये विद्यापीठाने 2001ला जेव्हा तुम्ही अपॉइंट झाला तेव्हा तुमची MPhil ही सेक्शन MPhil, PhD किंवा नेट सेट ही शैक्षणिक अर्हता नाही म्हणून 2007ला तुम्ही फुल टाइम झालात तेव्हा पण तुमची शैक्षणिक अर्हता नाही. त्यानंतर 2009ला मार्च 2009ला माझं MPhil, 2000 December 8ला माझं MPhil झालेलं आहे आणि विद्यापीठाने मार्च 2009 मध्ये मला तदर्थ मान्यता दिलेली आहे. माझी जेव्हा तदर्थ मान्यता आली होती तेव्हा माझं MPhil December 2008ला कंप्लीट झालेलं आहे. अशीच या महाविद्यालयात माझ्यासारखे 2001ला पाच कर्मचाऱ्यांची निवड झाली होती. ते आजही कामावर आहेत, सेवेत आहेत, त्यांचा पगार चालू आहे आणि माझ्या एकटीचंच अप्रोल विद्यापीठाने रद्द केलेला आहे. संस्थेच्या अंतर्गत वादामुळे काही संस्थेतील संस्थेचे सदस्य माझ्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि त्या ऑब्जेक्शनमध्ये असं नमूद केलेलं आहे की प्राध्यापक पांडुर्णे यांची नियुक्ती नियमबाह्य दिसून येत आहे आणि त्यासाठी म्हणून यांच्यावर चौकशी करून यांना सेवेतून कमी करण्यात यावं अशी मागणी केलेली आहे. आणि त्याच सदस्यांनी मला संस्थेमध्ये 2011 मध्ये कायम केलेलं आहे आणि त्यांनीच 2014 मध्ये जेव्हा संस्थेमध्ये अंतर्गत वाद होते आणि संस्थेमध्ये पूर्वी ते संस्थेत असताना त्यांनी मला कायम केलं आणि जेव्हा संस्थेतील स्थलांतर झालं किंवा सत्तांतर झालं तेव्हा त्या पार्टीमध्ये नसल्यामुळे त्यांनी माझं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जे संस्थेत काम केलेलं आहे जे संस्थेत कायम केलेले आहेत त्यांनीच मला नियमबाह्य नियुक्ती असं सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर जे आज 5 प्राध्यापक आहेत त्यांचं पण 2001 ला अपॉइंटमेंट झालेली आहे आणि त्यांचं MPhil किंवा PhD ही 2009 ला झालेली आहे. तरी सुद्धा त्यांनी 2001 ते 2009 पर्यंत पगार उचललेला आहे. 2009 नंतर आज 2025 पर्यंत आजही ते कामावर आहेत. आणि 2018 ला मला सेवेतून कमी केलं गेलं, कारण त्या प्रभारी प्राचार्य सौ आशा गीते यांनी, कारण त्यांना कुठलाही विद्यापीठाच्या अप्रुव्हलमध्ये दिलेला आहे की त्यांना कुठलाही शैक्षणिक व धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार नाही, अशा पद्धतीचा त्यांना अप्रुव्हल दिलेला असताना त्यांनी नियमबाह्य पद्धतीनं मला सेवेतून कमी केलेलं आहे. तेव्हा माझे प्रकरण रिव्ह्यू मध्ये न्यायप्रविष्ट होते आणि न्यायप्रविष्ट प्रकरण असताना त्यांनी सेवेतून मला कमी केलं आणि त्याची नोंद न कोर्टाने घेतली नाही, न विद्यापीठाने घेतलेली नाही, न संस्थेने घेतली नाही. त्यामुळं आजही मी संस्थेच्या सेवेपासून, कॉलेजमधील कामाच्या सेवेपासून बाहेर आहे आणि आज 2025 झाले तरी सुद्धा मला अद्याप न्याय मिळालेला नाही. 2018 मध्ये विद्यापीठाने या कोर्टाने दिलेल्या आदेशाप्रमाणे जॉईंट डायरेक्टर आणि विद्यापीठ या दोघांनी मिळून कॉलेजमध्ये जाऊन चौकशी करून काय निर्णय आहे तो निर्णय त्वरित कळवावा असा दिला असताना सुद्धा विद्यापीठ 2018 पासून 2025 पर्यंत अद्याप कुठलाही त्यांनी निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे आजही माझ्यावर हा अन्याय दिसून येत आहे. त्यानंतर जॉईंट डायरेक्टर साहेबांकडे जेव्हा सुनावणी झाली तेव्हा जॉईंट डायरेक्टर साहेबांनी मला संस्थेला रुजू करून घेण्यासंबंधित आदेशित केले. त्यानंतर जे प्राध्यापक आज कामावर आहेत त्या प्राध्यापकांची त्यांनी चौकशी सुरू करणार होते, परंतु ज्या मॅडमनी सहसंचालक टेंबेकर मॅडम यांनी बदली होऊन गेल्यामुळं त्यांची चौकशी थांबली गेली आणि त्यानंतर विद्यापीठामध्ये ही चौकशी सुरू झाली 2022 मध्ये आणि 2022 मध्ये कोर्टाने आदेशित केल्याप्रमाणे कुलगूरू साहेबांनी एक चौकशी समिती स्थापन केली. डॉक्टर भोसले सरांची त्रिसदस्यीय समिती, त्यामध्ये डॉक्टर भोसले सर, गुगरवाड सर आणि घाडगे सर यांनी एक समिती स्थापन करून त्यामध्ये अहवाल दिलेला आहे आणि तो अहवाल या 5 लोकांच्या कशा पद्धतीने चुकीच्या नियुक्त्या आहेत आणि प्राचार्यांनी कशा पद्धतीने सेवा समाप्त नियमबाह्य पद्धतीने केलेलं आहे, त्यानंतर माझं कार्य केलेलं किंवा माझी जी नियुक्ती आहे ती कशी बरोबर आहे ते विद्यापीठ लेवलला निर्णय घेण्यात यावा यासाठी म्हणून विद्यापीठ कमिटीवर ही समिती जी स्थापन झाली होती त्या समितीने अहवाल सबमिट केलेला आहे. त्यानंतर सखोल चौकशी करण्यासाठी म्हणून आणखी एक डॉक्टर पेशकार सरांची 5 सदस्यीय समिती स्थापन केली आणि त्या सदस्य समिती स्थापन जानेवारी 2024 ला केली गेली होती. आज जुलै 2025 आहे, तरी अद्यापही 1.5 वर्ष होऊन गेला तरी सुद्धा या कमिटीचा अहवाल विद्यापीठाला प्राप्त झाला नाही आणि त्यामुळं सगळी ही गोपनीयता काय चालू आहे हेच आम्हाला कळत नाहीये. कारण यामध्ये जे सगळ्या संस्था, प्राचार्य आणि विद्यापीठ, जॉईंट डायरेक्टर साहेबांनी आम्हाला GPF account दिलेला आहे 2011 मध्ये, त्यामध्ये माझे आज 3 ते 4 लाख रुपये जमा आहेत. GPF account म्हणजे पेन्शन मिळण्यासाठी दिलेला. जर माझी सेवा जर नियमित नसेल किंवा माझी सेवा बरोबर नसेल तर मला GPF account joint director office कडून कशा पद्धतीने मिळू शकतो? माझी सेवा ही दिलेली बरोबर आहे किंवा माझं जे कार्य 21 वर्षाचं केलेलं आहे किंवा 10 वर्ष जे परमनंट कार्य केलेलं आहे ते कार्य अगदी बरोबर आहे म्हणून मला GPF अकाउंटही मिळालेलं आहे. आणि एकदम माझा जो पगार जॉईंट डायरेक्टरने सुद्धा बंद केलेला आहे आणि तो का बंद केला हे आम्हाला कळालं नाही. आणि शासनाकडे माझे 3 ते 4 लाख रुपये जमा असताना एकदम सेवेतून मला कुठलीही नोटीस न देता, कुठलीही सूचना न देता, कुठल्याही कमिटी समोर मला चौकशीसाठी न बोलवता मला हा निर्णय त्यांच्या परीने त्यांनी घेतलेला आहे. त्यामध्ये मला कुठल्याच पद्धतीनं इन्व्हॉल्व केलेला नाही किंवा माझ्या समोर ह्या गोष्टी निदर्शनास आलेल्या नाहीत. आणि कोर्टाने सुद्धा, न्यायालयाने सुद्धा असं सांगितलेलं आहे की 2001 ला जर तुमची शैक्षणिक अर्हता नसेल तर अशा पद्धतीचे जर त्या महाविद्यालयात काही प्राध्यापक असतील तर त्या प्राध्यापकांची चौकशी करण्यात यावी म्हणून कोर्टाने जॉईंट डायरेक्टर आणि विद्यापीठाला आदेशित केलेलं आहे 2018 मध्ये. तरी सुद्धा विद्यापीठ कुठल्याच पद्धतीनं या गोष्टीसाठी सहकार्य करायला तयार नाहीये. आणि त्यामध्ये आहेत प्राध्यापक चिल्लरगे, हे आजही शैक्षणिक अर्हता पूर्ण केलेली नाही पण कामावर आहेत, पगार उचलतात, त्यांच्यासारखी माझी नियुक्ती आहे असं कुलगूरू साहेबांचं इंडोर्समेंट दिलेली आहे. त्यानंतर प्राध्यापक राठोड सर आहेत, प्राध्यापक गीते मॅडम आहेत, प्राध्यापक BT Patil आहेत आणि प्राध्यापक देवशेट्टे सर आहेत. यांची अनियमित सेवा असताना त्यांची सेवा आजही नियमित चालू आहे. हा माझ्यावर झालेला विद्यापीठाकडून आणि संस्थेकडून आणि महाविद्यालयाकडून अन्याय आहे. हा अन्याय दूर होईपर्यंत मला या ठिकाणी उपोषणाला बसावं लागणार आहे. माझं कुटुंब माझ्यावर अवलंबून आहे. माझ्या कुटुंबामध्ये शैक्षणिक आहारता ही मुलं विद्यार्थी करत आहेत आणि विद्यार्थ्यांना पैशाचा तुटवडा होतो, पैशाचा या ठिकाणी त्यांना पुरवठा होत नसल्या कारणाने त्यांचं शिक्षण हे अधुरं राहते की काय, ही भीती माझ्या मनामध्ये आहे. त्यानंतर या ठिकाणी मला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी आणि माझं कुटुंब या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि हे उपोषण माझे आमरण उपोषण आहे. आणि यासाठी जे मला सेवेतून कमी करण्यात आलेलं आहे ते नियमबाह्य आणि चुकीच्या पद्धतीनं संस्थेचा आदेश नसताना वरिष्ठांचा कुठलाही आदेशाचा वापर न करता या पद्धतीनं सेवा समाप्त केले. त्यामुळं माझी आई जी आज तिचं वय 65 वर्ष होतं, ती या सगळ्या त्रासामुळं हृदयविकाराचा झटका येऊन तिचा मृत्यू झालेला आहे. आणि आजही माझी परिस्थिती मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या कमकुवत होत चाललेली आहे. त्यासाठी जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी येथे आमरण उपोषण चालू ठेवणार आहे आणि मला न्याय मिळावा ही माझी अपेक्षा आहे. आणि हा जे संस्थेचा गोंधळ चालू आहे, हे जे महाविद्यालयाचा गोंधळ आहे, विद्यापीठाचा गोंधळ आहे, तो काहीच उलगडत नाही. त्यासाठी मला माझी विनंती आहे की या सगळ्या गोष्टीतून माझी मला पूर्ववत सेवा देऊन मला सहकार्य करावं हीच अपेक्षा आहे आणि विनंती आहे. त्यासाठी मी हे आमरण उपोषण आजपासून सुरू केलेलं आहे. जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत. मग या ठिकाणी माझा गतप्राणही झाला तरी चालेल, पण मी या ठिकाणी मला न्याय मिळेपर्यंत मी उठणार नाही. कारण हा सतत होत चाललेला अन्याय मला आता सहन होता कामा नये. कारण सतत सतत भूलताप देणे, सतत सतत वेळ काढून देणे, सतत कोणत्याही गोष्टीला तिला दाद न देणे. आतापर्यंत जवळपास 1000 चक्रा मी विद्यापीठात मारलेल्या आहेत, पण एक महिला म्हणून शासन एवढं महिलांना सक्षम करण्यासाठी, स्वावलंबी बनवण्यासाठी तत्पर आहे आणि आज एक महिला या सगळ्या गोष्टीपासून वंचित आहे, याचं दुःख मला होत आहे. यासाठी या सर्व गोष्टीला एका महिला प्राध्यापिकेला न्याय मिळावा यासाठी म्हणून मी हे उपोषण चालू ठेवत आहे.